प्रभाग क्रमांक नऊमधून माझा विजय निश्चित असून प्रचंड मतानं निवडून येणार असल्याचा विश्वास काँग्रेस पक्षाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार ज्योतिताई वैभव गिरमे यांनी व्यक्त केलाय. देवळाली प्रवरा नगरपालिका निवडणूक रणधुमाळी प्रचाराला अवघे दोन दिवस उरल्याने देवळाली गावाच्या परिसरामध्ये जोरदार प्रचार सुरू आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधून काँग्रेस पक्षाच्या नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवार ज्योतिताई वैभव गिरमे या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या असून प्रभाग क्रमांक नऊ मध्ये नागरिकांच्या मोठ्या समस्या आहे, अनेक अडीअडचणी आहे. रस्त्याचे प्रश्न असतील, गटारीचे प्रश्न असतील, रस्त्यांमध्ये स्ट्रीट लाईट नाही, बिबट्याची मोठ्या प्रमाणात भीती आहे. त्यामुळे मी निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून मला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. येणाऱ्या तीन तारखेला माझा विजय निश्चित असल्याचा विश्वास नगरसेवक पदाच्या उमेदवार ज्योतिताई वैभव गिरमे यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी ज्योती वैभव गिरमे, प्रभाग क्रमांक नऊमधनं मी सर्वसाधारण महिलेसाठी उमेदवारी करत आहे. आम्ही ज ह्या प्रभागातल्या आधीच्या सत्ताधाऱ्यांनी कोणतेही कामं केलेले नाहीत. इथं भरपूर समस्या आहेत, पाणी म्हणा, रस्ते म्हणा, लाईट, गार्डनच्या कामासंदर्भात. त्याच्यामुळं आम्हाला काम करण्याची खूप संधी आहे. तुम्ही आम्हाला म्हणजे संधी दिली तर आम्ही इथं भरपूर प्रमाणात काम करू. आम्ही आमदार हेमंत ओगले यांच्या सहकार्याने, शिवाय अध्यक्षाचे उमेदवार, माझे सहकारी उमेदवार प्रशांत भैया काळे यांच्या आम्ही सगळे टीमवर्क च्या दृष्टीने प्रश्न सोडवण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहे. आमदार निधीतून आम्हाला होता होईल तेवढा निधी आणून आम्ही मतदारांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही भरीव असे कामं करण्याचे आमचा विचार मानस आहे. एकंदरीत आम्ही जो प्रभागात फिरतोय, मतदारांचा जो प्रतिसाद मिळतोय त्यावरून निश्चितच असं आम्हाला वाटतंय की विजय आमचाच आहे आणि तीन तारखेला गुलाल आम्हीच घेणार.